महाराष्ट्राच्या विकासासाठी उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी पाहण्यासाठी महाविकास आघाडी विजयी होणं आवश्यक आहे. खासदार सुरेश म्हात्रे. लोकसभेला भिवंडीमधील मतदारांनी दाखवलेली एकजूट पुन्हा एकदा दाखवण्याची वेळ आली आहे. त्यावेळी विरोधकांनी हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये मतविभाजन करण्याचा प्रयत्न केला, पण महाविकास आघाडी विकासाने राजकारण करण्यावर विश्वास ठेवत असल्याचं प्रतिपादन सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केलंय. ते भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रईस शेख यांच्या प्रचारासाठी कामतघर मानसरोवर येथे आयोजित संकल्प महासभेमध्ये बोलत होते. या प्रसंगी उमेदवार रईस शेख, समाजवादी पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष अजय यादव, शिवसेना शहर प्रमुख प्रसाद पाटील, माजी नगरसेवक सुरेश पाटील, नारायण चौधरी, सुनील पाटील, युवक काँग्रेस अध्यक्ष राहुल पाटील, कॉम्रेड विजय कांबळे यासह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पुन्हा बसलेलं पाहायचं आहे. त्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विजय महत्त्वाचा आहे, असा पुनरुच्चार म्हात्रे यांनी यावेळी केलाय. रईस शेख यांनी 5 वर्षात भिवंडी शहरात जाती धर्माचं राजकारण न करता विकासाचं राजकारण केलं. भिवंडी शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर महाविकास आघाडी भिवंडी पूर्वमध्येच नव्हे तर राज्यात सत्तेवर येणं गरजेचं आहे, असं शेवटी सुरेश म्हात्रे यांनी सांगितलंय. भिवंडीतील जनता नशीबवान असून या जनतेचा प्रतिनिधित्व करण्यासाठी तुम्हाला मिळालेलं आहे. रईस शेख यांनी ज्या कामांची सुरुवात केली आहे ती तर फक्त सुरुवात आहे. येणारं सरकार आपलं आहे आणि त्यावेळेस नक्कीच रईस शेख या अधिक चांगलं काम करतील. त्यासाठी महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात रईस शेख यांना घेण्याचं आवाहन मी समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांना मुंबई येथे उद्या करणार आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर अबू आसिम आझमी हे मंत्रिमंडळात येतीलच, परंतु आम्ही रईस शेख यांना चेकसुद्धा मंत्री करण्यासाठी मागणी करणार आहे. रईस शेख यांनी नगरसेवक असताना चांगलं काम केलंय. मुंबईत सुद्धा त्यांची डिमांड आहे, तसेच काम ते येथे करतील असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार संजय दीना पाटील यांनी व्यक्त केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
की आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांना सन्मानाने या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे, बघायचं आहे ना? आणि त्याच्यासाठी एक एक सीट ही महत्वाची आहे. आपल्याला आठवत असेल, अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त एका मताने पडलं होतं. किती? फक्त एका मताने पडलं होतं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती, सूचना आणि आवाहन देखील करेन की आपण आपलं मत हे फक्त रईसबाईंना देत नाही, आपण आपलं मत हे उद्धवजी ठाकरे साहेबांना देतो, आपण आपलं मत शरदचंद्रजी पवार साहेबांना देतो, आपण आपलं मत राहुलजी गांधी साहेबांना देतो, आपण आपलं मत कम्युनिस्ट असतील, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष असतील, आम आदमी पार्टी असेल, इंडिया गठबंधनला आपण आपलं मत देतो. आणि भविष्यात आपण पाहत असाल, सत्ता नसताना देखील रईसभाईंनी एवढी कामं केली. आणि तुम्ही एक विचार करा, सत्ता महाराष्ट्रात येणार, महाविकास आघाडीची सत्ता येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु त्या सत्तेत आपला आमदार असला पाहिजे, आपले रईसभाई असले पाहिजे. आणि सत्तेत नसताना एवढी डेव्हलपमेंट केली, सत्तेत नसताना ज्यांनी एवढा विकास केला आणि ते जर सत्तेत बसले, मी तुम्हाला एका विश्वासाने सांगतो, रईसभाई जेव्हा सत्तेत बसतील, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या महाराष्ट्रात मी एक महाविकास आघाडीचा खासदार म्हणून जबाबदारीने बोलतोय की या महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये रईसभाई शेख यांना महत्त्वाची जबाबदारी असेल, अशा प्रकारचं स्पष्ट मत म्हणा किंवा मी तुम्हाला शब्द देतो. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करेन की आज कालची भिवंडी आपण पाहिली, भिवंडीतली दुरवस्था आपण बघितली, महानगरपालिकेचा अनागोंदी कारभार बघितला, रस्ते असतील, विजेची समस्या असेल, पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल, आपण सगळ्या विषयात पाहिलं असेल, सगळ्याच बाबतीत शासन आणि महानगरपालिका ही अपयशी ठरलेली आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करेन की आपल्या भिवंडीचा चांगला विकास बघा, जेव्हा आपण इतर ठाणे शहरात जातो, नवी मुंबईत जातो, मुंबईत जातो, तिथला विकास जेव्हा आपण बघतो तेव्हा खरोखरच मनोमनी आपल्याला देखील लाज वाटते. आणि याचं कारण पण असं आहे की आपण अशा लोकप्रतिनिधींना संधी देत नाही. आपण कधी कधी जातीचं राजकारण जे होते त्याला सहकार्य करतोय, कधी कधी पैशाचं राजकारण होतंय, कधी कधी तोडफोडीचं राजकारण होतोय. तर मी आपल्याला एवढंच सांगेन की या सगळ्या गोष्टी दूर ठेवा. विकासाचं एकच नाव आहे आणि ते आहे रईसभाई शेख.
इतना डिमांड है, आप सब लोग खुश नसीब है कि आपका नेतृत्व करने के लिए रईस भाई जैसा एक आदमी आपके बीच है. और रईस भाई ने जो काम किया है, अभी तो शुरुआत है, अभी सरकार अपनी आने वाली है. हम चाहेंगे, अभी कल अखिलेश भाई के साथ में हूं तो मैं विनंती करने वाला हूं, सरकार आएगी हाशिम भाई मंत्री बनेंगे, पर हम चाहेंगे कि रईस भाई मंत्री बने। रईस भाई जैसा आदमी मंत्री बनेगा तो काम करने का तरीका कुछ और होगा। नगर सेवक थे, जिस जगह से भी नगर सेवक थे, वहां पे जो डेवलपमेंट किया है, मैं जिस क्षेत्र से एमपी हूँ वहां भी नगर सेवक थे, वहां भी उनका डिमांड है, लोग चाहते हैं कि रईस भाई उनके पास आए। मैं आज यहाँ पे रईस भाई को और आपसे मिलने के लिए, मतलब उद्धव ठाकरे साहब भी कल्याण डोंबिवली आने वाले थे, हमने उनको विनंती किया था, पर जरा उनको नसीम खान जी के यहाँ लेट हो गया, नहीं तो आज सच्ची हम लोग आपको संजय राउत जी नहीं, संजय राउत जी नासिक में अटक गए थे, वो फिर हेलीकॉप्टर से सीधा उरण पहुंच रहे हैं, नहीं तो उनको यहाँ आना था। पर हम सरप्राइज देना चाहने वाले थे कि हम उद्धव जी को लाना चाह रहे थे सच्ची, पर आज उनको भी लेट हो गया। मैं उद्धव जी की तरफ से और संजय राउत जी की तरफ से, पूरी शिवसेना पार्टी की तरफ से रईस भाई को शुभकामनाएं देता हूं। मुझे आने में थोड़ा जरा देरी हो गई, ट्रैफिक और वो कैसा है ये ट्रैफिक मुंबई से यहाँ आने के लिए। रईस भाई मंत्री बनेंगे तो जल्द से जल्द जो भी काम है वो होंगे।